जय शिवराय मित्रांनो, शुभप्रभात सगळ्यांना. मी Pankaj More स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर 8 वाजणार आहेत, आज शनिवार आहे आणि आज शनिवारी बघूया कसं काम होतं. तर जास्तीत जास्त काम करायचं आहे आपल्याला. 2 दिवसाची आपल्याला आज कसर भरून काढायची आहे. चला चालू करूया.
5 minutes later.
तर मित्रांनो, उबेरचे 4 ट्रिपा झालेल्या आहेत आपल्या आणि ओलाची 1 झालेली आहे. तर 1 तास होऊन गेला आहे लॉग इन करून. तर आपला बिझनेस झालेला आहे जवळजवळ 250 रुपये. तर आपण आता मोहननगरमध्ये आहे. तर बघूया आता इथून ट्रिप पडली तर बरं होईल, कुठलीही पडू दे, उचलूया आणि कंप्लीट करूया. तर आज चांगल्यात चांगला अर्निंग करायचा प्रयत्न करायला. तर भावांनो, आपण आता आलेलो आहे इकडं ग्रीस भरायला आणि बऱ्याच दिवसांनी आपण आज ग्रीस भरतोय, कारण मुहूर्तच लागत नव्हता, इकडंच येतच नव्हतं, भाडं मारायला, भाडं घेऊन येतच नव्हतं. तर आता आलोय तर आता आलेलो आहे तर गॅस नाही भरायचा, गॅस नंतर
अरे कहना क्या चाहते हो?
भरूया, ग्रीस भरूनच जाऊया. तर आपण आहोत आता दुर्गानगर CNG पंपाच्या बाजूला, जर ग्रीसवाला आहे तिथंच. इथं बघा वॉशिंग पण होतं आणि इथं रोडवर ग्रीसिंग होतं. तर ग्रीस करून घेऊया. तर ग्रीस भरायला आलो होतो खरं, पण आता पाऊस चालू झालेला आहे, त्याच्यामुळं टाइमपास होतोय. तो ग्रीसवाला पण ग्रीस भरा नाही आपल्या गाडीत पावसामुळं. तर वाट बघूया आता, नाही तर एवढ्या ह्याच्यात उबेरला गोटू टाकून ठेवले, 3 ते 4 ट्रिपा वाजल्या चांगल्या चांगल्या, पण उचलू शकत नाही, कारण आलोय तर ग्रीस भरूनच जाऊया, नाही तर मग ते बेरिंगमधून कचाकच आवाज येतोय, बेरिंग तुटायची शक्यता असते, ॲक्सल तुटायची शक्यता असते आदळल्यावर. बेरिंगमध्ये ग्रीस पाहिजेलच. मित्रांनो, आपण आलेलो आहोत आता आपली HSRP number बसवायला, HSRP number plate. तर वाल्हेकरवाडी सेंटर निवडलं होतं, वाल्हेकरवाडीमधून आपलं काम होणार आहे. आपले आहेत ना आता 5400 सबस्क्रायबर आहेत.
हो जाए ना. लगाओ इधर साइड में. हां, ठीक आहे. तर भावांनो, आपली HSRP number plate upload झालेली आहे. समोरचं पण बघा. तर हे जे आहे हे इम्पॉर्टंट आहे. हे जर नसेल तर तुमची गाडी पकडली जाईल, भले तुमची नंबर प्लेट असू द्या, HSRP असू द्या, हे इम्पॉर्टंट आहे. आज आपण फक्त 45, 50, 60 एवढ्याच रेंजमध्ये खेळलेलो आहे आणि ओला आणि रॅपिडो, सॉरी, ओला आणि उबेर दोन्हीमध्ये आपण आज बिझनेस केलेला आहे. तर आता किती 4:15 वाजलेले आहेत, तर अजून आपल्याला 4-4.5 तास आहेत. चांगलं चांगलं अर्निंग करायचं आहे आपल्याला आजपासनं, कारण खूप लोड आहे आपल्यावर सध्या. तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत CNG भरायला रावेतच्या पंपावर. तर मी सांगायचं एक तुम्हाला सांगायचं होतं की मी आता ओलावर खरंच बोर झालेलो आहे. मी 5-6 दिवस सलग ओला चालवलेला आहे. तर ओलावर काय प्रॉब्लेम होतोय की पिकअप लोकेशन म्हणजे पिकअप जो असतो कस्टमरचा खूप लांब लांबचा, त्याच्यात उबेरपेक्षा कमी रेट देत आहे ओला. त्यात ओला काय करते की किलोमीटर कमी दाखवते कधी कधी, तर हा लॉस आहे आणि अवघड आहे, ओलाचा अवघड आहे ते, not my type. आपलं उबर बरं आहे, पण उबरला 22 ट्रिप होतील की नाही सांगता येत.
316चा CNG बसलाय आणि आपण जेवढी मेहनत केली, जेवढ्या ट्रिपा मारल्या, तेवढा धंदा काही झालेला नाही आहे, तेवढा धंदा दिसत नाही आहे. आता प्रॉब्लेम काय होतंय की ओलाच्या ट्रिपा मारल्यात, लांब लांबच जावं लागतंय, पिकअप लांब घ्यावं लागतोय आणि त्याच्यामुळं काय होतंय की पैसे ओला पहिलं चांगलं द्यायचं, आता ओला पैसा देत नाही आपल्याला. आता फक्त ओला कस्टमरसाठी चांगलं आहे, उबेर आपल्यासाठी चांगलं आहे. उबेर रेट पण ठीकठाक देत आहे, आता चांगलं देत आहे आपल्यासाठी, निदान परवडतंय तरी त्याचा रेट. म्हणजे कधी परवडतो, संध्याकाळी तो मीटरपेक्षा जास्त देतो 5 ते 8 मध्ये आणि सकाळी 8 ते 10 मध्ये. तर ठीक आहे, चला मित्रांनो, आपण आता उद्यापासून वेगळा जरा प्लॅन आहे आपल्या डोक्यात, बघूया. आता इथं ट्रॅफिक झाली बाबा रावेत ब्रिजवर, परत आपलं आयुष्यच ट्रॅफिकमध्ये जाणार. तर मित्रांनो, मी आता रावेतच्या सिग्नलवर होतो, तर मागच्या कारवाल्याने नंबर प्लेटला आपल्या धडकवलेलं आहे. आजच टाकले काही वेळापूर्वी आणि बघा कारवाल्याने धडकवले, दाखवतो तुम्हाला. तर हे पहा, डॅमेज झालं इथं, हे डॅमेज आहे आणि इथं क्रॅक आलेलं दिसत असेल तुम्हाला, इथं क्रॅक आलंय. तर हे टाकल्यामुळं बघा इथं मजबूत घासले बघा. तर ठोका मोठा होता मग. तर काही गोष्टी आपल्या हातात नसतात. मी एवढी भारी नंबर प्लेट बसवून आणली, पण धडकावलं, आता क्रॅक गेले. आता लवकरात लवकर मला तिथं फेविक्विकने चिटकावं लागणार आहे. तर जास्त काही नाही झालं मित्रांनो, कारण आपला पाठीमागचा जो बार आहे तो बार आहे मजबूत, ठीक आहे, त्याच्यामुळं एवढं काहीतरी झालं नाही. तर ठीक आहे, होत राहतं, आपला रोड आहे, काय करू शकतो आपण. आणि ते पोरगं काय म्हणत होतं मला, ज्याची कार होती ते मला म्हणतं, अरे माझ्या मम्मीचा फोन येत होता, मी बोलत होतो, मला काही दिसलंच नाही, समजलंच नाही. ठीक आहे म्हणलं, सिग्नलला होतो, जाऊ दे म्हणलं, सोड, जास्त काय डॅमेज झालं नाही. <sighs> पण डायरेक्ट ते असं झालं ना, डायरेक्ट धडकवलं ना त्याने, मी थोडा घाबरलोय. तर गाडीला नशीब काही जास्त झालं नाही, ठीक. तर बघा भावांनो, मला आता असं वाटतंय, फ्रँकली सांगतो तुम्हाला, मला असं वाटतंय ओला, उबेर, रॅपिडो या तिघांनी पण रेट वाढवणं गरजेचं आहे. आता 17 रुपये किलोमीटर आहे, तर आता 20 रुपये ॲटलिस्ट तुम्ही आम्हाला दिले पाहिजे. कारण सांगतो तुम्हाला, गॅसच्या किमती वाढलेल्या आहेत. आता लास्ट रेट कधी वाढला होता तुम्ही विचार करा, त्याच्यानंतर CNG किती वाढलाय तेही विचार करा. आणि नंतर काय होतंय की जर काही खराब झालं, फिटर चार्जेस बघा कमी घेत नाहीत आपल्याकडून, मरणाचं लुबाडतात फिटरवाले पण. दुसरं, या पार्ट्सच्या किमती आज तर 2 नंबरचा माल असतो, लोकल कंपनीचा माल असतो, पण त्याचा रेट एकदम भरपूर लावतात, एकदाच लुबाडून घेतात. सगळेच आपल्याला लुबाडतात, फक्त कस्टमर आपल्याला लुबाडत, म्हणजे कस्टमर पण आपल्याला लुबाडतातच, एक्स्ट्रा सर्व्हिस घेऊन आपल्याकडून, पण आपल्याला काही परवडत नाही आहे सध्या तरी सांगतो तुम्हाला. रेट कमीत कमी तुम्हाला सांगतो 20 रुपये पर किलोमीटर पाहिजे म्हणजे पाहिजेलच, तरच काहीतरी रिक्षावाल्याचा भाग आहे, नाहीतर काही नाही, अवघड आहे, काहीच राहणार नाही, सगळे ह्याच्यातच जाणार. तर आपल्या एका भावाने आपल्याला कमेंट केली होती की ओला ID कशी चालू झाली. तर काही दिवसापूर्वी मी बाईक taxi चं ॲप डाउनलोड केलं होतं, म्हणजे डाउनलोड नव्हतं केलं, माझ्या मित्रांनी मला माझ्या मोबाईलवर चालू करून दिलं होतं. तर ती लिंक, त्याची एक फाईल होती, ती मोबाईलमध्ये सेव्ह होती, आपल्या मोबाईलमध्ये स्टोरेजमध्ये कुठेतरी सेव्ह असेल. तर त्याच्यामुळं ओलानी नंतर काय केलं, फंक्शन चेंज केले की बाबा ते ॲपच चालू नाही म्हणून असं काहीतरी केलं, अपडेट करा म्हणायचं ते सारखं. आणि माझ्या मोबाईलमध्ये पहिल्यापासूनच बाईक taxi चं ॲप चालूच झालं नाही शेवटपर्यंत, तर ते ओपनच होत नाही, मग काय उपयोग आहे. म्हणून मी म्हणलं ओलाचं ॲपच डिलीट मारलं आणि ओरिजिनल जे आहे ओला ड्रायव्हर ॲप ते आपण डाउनलोड केलं परत, आणि OTPच येत नव्हता. नंतर नंतर खूप दिवसांनी मग माझ्या डोक्यात आलं की मग म्हणले हे फाईल असेल कुठली तरी, आणि नक्की तेच झालं की एक छोटीशी फाईल होती, त्या फाईलमुळं आपलं OTP येत नव्हता, ती फाईल डिलीट केली आणि ओरिजिनल जे आहे त्याच्यावर मग OTP आला आणि मग आपण लॉग इन केलेलं आहे. तर असा सीन होता, त्याच्यामुळं आपण आपलं काय ID block वगैरे काही कुणी केलं नव्हतं, एवढंच होतं ते. तर 7:30 वाजता आज आपण पॅकअप केलेले आहे. कारण तुम्हाला सांगतो, आपण सगळे 8 वाजता निघालो, घरी गेलो 1-1:30 वाजता, 2 वाजता परत रिटर्न आपण आलो आणि 2 ते नंतर डायरेक्ट 7:30 वाजेपर्यंत आता घरी चाललो. तर भरपूर मेहनत घेतली, पण मेहनत घेतली जेवढी तेवढं आपल्याला काय पैसे भेटले नाही तेवढे, काय सांगतो तुम्हाला. कारण 16 आपण उबेरला मारलेले आहेत, 9 ट्रिप आपण ओलाला मारल्यात. तर तुम्ही विचार करा, 16 4 20, 25 ट्रिप अशाच होतात आणि ऑफलाईनचे 4 ते 5 ट्रिप आपण अशा मारल्यात. तर धंदा किती झाला आहे, फक्त 756 उबेरला झालेत, 502 ओलाला झालेले आहेत आणि 220 ऑफलाईन. तर CNG 316चा भरलेला आपण, 316चा CNG, 200 रुपये आपले गेले याच्यात. नंबर प्लेटला आपण कवर बसवले ते, त्याला 200 रुपये गेले, 100 रुपये खर्च पकडा, तर 800 850 रुपये आज राहतात ते. आणि हाच जर बिझनेस मी एकट्या उबरला केला असता तर चांगला झाला असता, 1500 क्रॉस गेले, 1700 झाले असते, 1600 1700. तर ठीक आहे. ओला खरंच सांगतो तुम्हाला काही कामाचं नाही, कारण पिकअप त्याचा 1.5-1.5 2-2 किलोमीटरचा लांब असतो. सहसा पिकअप 1 किलोमीटरच्या आतमधला ट्रिप म्हणजे भेटतच नाही. उबेरचं कसं असतं, पडतात पण लांब लांबच्या पण पडतातच पिकअपवाले, पण आपण काय उचलत नाही ते लांब लांबच्या. जवळच्या लईत लई 1 किलोमीटर पिकअप उचलायला पाहिजे मित्रांनो, तरच काहीतरी, नाही तर 1.5-1.5 2-2 किलोमीटरचा पिकअप उचलायचा म्हणजे अवघड काम आहे. तर रेट खूपच कमी पडतोय ओलाला, उबेरला पण कमीच आहे, मीटरनी आहे. आता तुम्हाला सांगतो 20 रुपये किलोमीटर करण्याची गरज आहे.
तर ठीक आहे मित्रांनो, इथपर्यंत आजचा आपला एक्सपिरियन्स आजचा चांगला नव्हता, कारण आपल्या गाडीला एकाने कारवाल्याने धडक दिली नंबर प्लेटवरच. तर नशीब आपलं ते मागचं ते बोनेट काय असतं ते बंपर मजबूत आहे चांगला, त्याच्यामुळं काही झालं नाही. नाहीतर कंपनीचा जर बंपर असता तर गाडी चिपकलीच असती पूर्ण आतमध्ये. <sighs> ठीक आहे, ह्याच्यातून काहीतरी शिकू आजच्या दिवसातून. चला तर मग, जय महाराष्ट्र.